कुंडलीतील पहिला भाव म्हणजे लग्नभाव, जो व्यक्तिमत्व, शरीर, स्वभाव, आत्मविश्वास, जीवनाची सुरुवात, आरोग्याची प्राथमिक स्थिती दाखवतो. हे घर केवळ तुमचा जन्म नाही, तर जीवनात तुमची स्वतःची ओळख कशी निर्माण होते हे दर्शवते. हे तुमचे आयुष्य जगण्याचे मूळ तत्वज्ञान आहे. तुमचा मूळ स्वभाव, दृष्टिकोन आणि तुम्ही लोकांमध्ये कसे वावरता, तुमची सार्वजनिक प्रतिमा कशी आहे, हे सर्व या घरातून पाहिले जाते. हे घर विशेषतः तुमच्या शरीराचा वरचा भाग म्हणजे डोके, मेंदू, तुमच्या चेहऱ्याची ठेवण, डोळ्यांतील तेज आणि केसांची स्थिती हे सर्व दर्शवते. हे घर तुमच्या आयुष्याची ताकद, दीर्घायुष्य आणि तुमची नैसर्गिक रोगप्रतिकार शक्ती दर्शवते. पहिल्या घरात मेष राशी असेल तर तुम्ही धाडसी, उत्साही आणि त्वरेने निर्णय घेणारे असता. उतावीळपणामुळे कधीकधी काम बिघडते. नेतृत्व करण्याची क्षमता तुमच्यात असते. पहिल्या घरात धनुराशी असेल तर तुम्ही धार्मिक, आशावादी आणि उच्च शिक्षणाची आवड असलेले असता. तुम्ही नेहमी मोठ्या स्वप्नांचा पाठलाग करता. प्रवास आणि तत्वज्ञान तुम्हाला प्रिय असते. पहिल्या घराच्या संपूर्ण माहितीसाठी लिंकमधील व्हिडिओ नक्की पहा आणि राशी ज्योतिष चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.